नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर भविष्यातील पराभव डोळ्यासमोर दिसायला लागल्याने सरकारला सर्वच लाडके व्हायला लागलेत, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी आज मिंधे सरकारला लगावला आहे. jayant patil यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते म्हणाले की सरकारला 2-3 महिन्यात सर्व निधीचे वाटप करायचे आहे. इतक्या शॉर्ट टर्ममध्ये लाडकी बहीण उपक्रम राबवायचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रात त्यांना कोणी लाडके वाटत नव्हते, असे jayant patil म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाबाबत बोलताना jayant patil म्हणाले की आम्हाला जागा वाटपापेक्षा महाविकास आघाडीचे यश जास्त महत्त्वाचे आहे. मुंबईतही आम्ही चांगल्या जागा लढवणार आहोत, मात्र किती लढवणार हे सध्या सांगणार नाही. नवीन चेहऱ्यांना सर्वसामान्य लोकांमध्ये सर्वात जास्त पसंती आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडून नवीन चेहरे निवडून आलेले दिसतील, असे jayant patil म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.